सर, CISF cyclothon आपण दरवर्षी जे ऑर्गनाईज करतो, या पाठीमागचे नेमकं उद्दिष्ट काय आहे?
CISF cyclothon याचं उद्दिष्ट आहे की जी कोस्टल सेक्युरिटी आहे त्याला आपण माहिती आहे की सगळ्यांना प्राधान्य आलेलं आहे की आमचा ह्यावेळेस कोस्टल सायक्लोथॉनचा थीमच आहे की सुरक्षित तट समृद्ध भारत. तर त्यासाठी सुरक्षित तट कसा होत याची जी जनजागृती करायचा हा या सायक्लोथॉनद्वारे आम्ही प्रयत्न करतो आहे. तर जिथून जिथून सायक्लोथॉन जाणार आहे आमची, जशी इथून आम्ही पश्चिमी तट आणि पूर्वी तट हे दोन्ही तट कव्हर करतो आहे आणि जसं तर जाणार आहे त्या त्या गावामधून आम्ही ही जनजागृती करतो आहे, जनसंपर्क करून जनजागृती करतो आहे की कोस्टल सेक्युरिटी तुम्ही स्वतः तिथले स्थायिक रहिवासी, कोळी बांधव हे या जे कोस्टल सेक्युरिटी आहे याच्यामध्ये कसे कंट्रीब्यूट करू शकतात, ते सरकारचे आईज अँड इयर्स है ना, डोळे आणि कान बनून ते पोलिसांना कसे मदत करू शकतात याबद्दल हा उद्देश आहे.
यावेळेला नेमकं आपण बघतोय की वंदे मातरम् या गाण्याला 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. यावेळेला कशा प्रकारे वंदे भारत आणि ही आपण मातरम आणि सायक्लोथॉन आपण ऑर्गनाईज करतोय?
जी, वंदे मातरम् हे आता तुम्हाला जसं मी सांगितलं 150 वर्ष झालेले आहे, वर्धापन दिन आहे त्याचा 150वा. तर त्यासाठी एक देशभक्तीची झालर या सायक्लोथॉनला देण्यासाठी आम्ही ते वंदे मातरम् हे नाव CISF coastal cyclothon Vande Mataram हे नाव त्यात ॲड केलेलं आहे. का जर जे आम्ही जनजागृती करतो आहे त्यामध्ये एक देशभक्तीचं प्रेरक आणि देशभक्तीची एक प्रेरणा मिळावी त्यासाठी आम्ही त्याला वंदे मातरम् हे नाव ॲड केलेलं आहे.
तुम्ही म्हटलं की सुरक्षित तट राहावेत म्हणून एक प्रकारे जनजागृती आहे, नेमकं त्याच्यामध्ये कशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज असेल आणि तुम्ही जे कोस्टल एरियामध्ये जे आपले बांधव राहतात त्यांच्याशी कशा प्रकारे संपर्क करणार, नेमकं काय त्यांच्यासोबत आपण कोलॅबरेट होऊन काम करणार आहात?
आता जेव्हा जेव्हा आमची जशी तुम्हाला माहिती आहे 28 जानेवारीपासून ही सायक्लोथॉन सुरू झाली आहे, तर वेस्ट कोस्टला ती झाली आहे आमची इथून लखपत फोर्टपासून सुरू झाली आणि ती पूर्ण डिस्टन्स कव्हर करत कोचीपर्यंत जाणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व तटावर जे बखाली बीच आहे तिथून सुरू होऊन ती कोचीपर्यंत पोहोचणार आहे. तर टोटल असं 6550 किलोमीटर अंतर हे CISFच्या दोन टीम कव्हर करणार आहेत. आता जिथे जिथे ते थांबणार आहेत, जिथे जिथे स्थायिक कम्युनिटी आहे, जिथे जिथे कोळी बांधव आहेत, त्यांच्याशी जनसंपर्क कसा होणार, तर संध्याकाळी जिथे ते थांबतील त्या गावात त्यांचा रात्रीचा मुक्काम असणार आहे, तिथे ते सांस्कृतिक कार्यक्रम करणार आहेत. गावाचे जे लोक आहेत त्यांच्याशी त्यांच्याशी क्रिकेट मॅचेस आयोजन केलेले आहेत. त्याचप्रमाणे तिथे जे ग्रामसेवक आहेत, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, स्थानिक नेते आहेत, त्यांच्याशी इंटरॅक्शनचा बी प्रोग्राम तिथे आयोजित करण्यात आलेला आहे. तर याद्वारे जनसंपर्क करण्यात येईल आणि याद्वारे जनजागृती कशी होणार, तर जे आपले सिक्युरिटीशी रिलेटेड जे पण ॲस्पेक्ट आहे, जसं इंडियन कोस्ट गार्डचा रोल काय आहे, मरीन पोलीसचा रोल काय आहे, CISFचा रोल काय आहे आणि त्यांची हद्द किती, समुद्रकिनाऱ्यापासून किती हद्दीपर्यंत कोणाचं काम आहे, शिवाय काही जर संदिग्ध व्यक्ती वस्तू जर आढळली तर कुणाला इन्फॉर्म करायचं आहे, हे सगळं त्याद्वारे आम्ही जनप्रबोधन करणार आहोत.
आणि त्याचबरोबर वेझल ट्रेसिंग म्हणजे बोटींचं तुम्ही रजिस्ट्रेशन कसं करावं, वेझलची ट्रॅकिंग कशी करावी आणि कोस्टल एरिया कसा आपण अंमली पदार्थ किंवा हत्यार यांच्या तस्करीसाठी यूज होत आहे आणि ते रोखण्यासाठी जे स्थानिक बांधव आहेत त्यांची मदत कशी होऊ शकते, हे आम्ही त्या सुरक्षित तट या योजनेआधी आम्ही कव्हर करत आहोत.
आपण असंही सांगितलं की या ॲक्टिव्हिटीजमध्ये CISF जे आहेत त्यामधली काही गावं दत्तक घेणार आहेत. नेमकं काय हा एकूण प्रकल्प असेल की गावं दत्तक घेण्याचा आणि महिलांचा कशा प्रकारे यामध्ये सहभाग आपण सम्मिलित करताय?
गावं दत्तक घेण्याचा म्हणजे आता जे कोस्टल एरिया आम्ही कव्हर करणार आहोत, जे डिस्टन्स मी तुम्हाला सांगितलं 3.5 6,500 किलोमीटर लगभग तयार करणार आहे. तिथं 52 ठिकाणी जिथं रात्रीचा थांबा आहे CISFच्या सायकल टीमचा, ती सगळी गावं CISF दत्तक घेणार आहे. आता दत्तक घेणं म्हणजे काय, ते गावं दत्तक घेतलं तर त्या गावात जे पण कार्यक्रम आपले सरकारच्या, राज्य सरकारचे असो किंवा केंद्र सरकारचे जे पण उपक्रम आहे, वेलफेअरचे असो किंवा डेव्हलपमेंटचे असो, जे पण उपक्रम आहे ते उपक्रमाची अंमलबजावणीमध्ये CISF मदत करणार आहे. आता अंमलबजावणीमध्ये मदत कशी होणार, तर 47 युनिट्स जे आहेत CISFचे ते कोस्टल एरियामध्ये आहेत. जसे तुमचे पोर्ट झाले, 14 पोर्ट झाले किंवा न्यूक्लिअर फॅसिलिटी झाले किंवा ॲटॉमिक स्टेशन झाले, हे सगळे जे नियर बाय CISF units आहे हे त्यांना मदत करणार. त्याचप्रमाणे करिअर काउन्सिलिंगची मदत करणार की CAPF जसं सेंट्रल आर्म पोलीस फोर्स आहेत त्यात करिअरच्या काय काय तुम्हाला संधी आहेत, युवकांना मार्गदर्शन करणार आहोत, महिला बचत गटांना कौशल विकास करण्यासाठी मदत करणार आहोत. आणि याप्रमाणे जे दत्तक घेतलेले गावं आहेत त्याच्यात आम्ही कंट्रीब्यूट करणार आहोत. आता तुम्ही म्हणाले महिला सशक्तीकरण याच्यात काय, तर महिलांचं जर पार्टिसिपेशन आहे यावेळेस 130 पैकी 65 ह्या महिला आहेत. तर जेव्हा महिला सायकल करत तुमच्या गावात येतात तेव्हा सगळ्या महिला बघणार, तेव्हा ते एक प्रेरणा स्रोत राहणार त्यांच्यासाठी की ह्या महिला करू शकतात तर आपण पण फोर्स जॉईन करायला पाहिजे. आणि हे एक मेसेज देत आहे महिला सशक्तीकरणचं, सबलीकरणचं.
राज्यामधून ही सायक्लोथॉन कुठून कसा प्रवास करणार आहे, किती सायकलिस्ट यामध्ये असतील आणि आपण जर सांगितलं महिला देखील समावेश असणार, एकूण किती महिलांचा समावेश यामध्ये असणार आहे?
जी या राज्यामध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये 10 फरवरीला एंट्री करते आहे तर सायकल रॅली मोती दमन फोर्टहून पहिले येणार आणि 10 तारखेला मोती दमन फोर्टहून ते आपलं जुचंद्र विलेज आहे जे वसई विरारमध्ये येतं आणि नायगावजवळ आहे, तिथं रात्रीचा मुक्काम होणार आहे 10 तारखेला. तिथून 10 तारखेनंतर 11 तारखेला जुचंद्र विलेजपासून निघणार आहे सायकल रॅली आणि गेटवे ऑफ इंडियावरून ती थल या ठिकाणी जाणार आहे. तर थलमध्ये त्याच्याजवळ एक विलेज आहे कुलूज, तिथं त्याचा मुक्काम होणार आहे. त्यानंतर 12 तारखेला रेस्ट आहे. 13 तारखेला त्या थलपासून ती जाणार आहे गुहागर, गुहागरजवळ अंजनवेल एक गाव आहे तिथं त्यांचा स्टे होणार आहे. आणि त्यानंतर अंजनवेलहून निघणार आहे ती जाणार आहे वडातार आणि वडातारहून ती शेवटच्या दिवशी जाणार आहे गोव्याला. आणि अशा प्रकारे ही महाराष्ट्राचं कव्हर करणार आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं की 65ची ही टीम आहे इथं जी महाराष्ट्रात सायकलिंग करणार आहे, जी वेस्ट कोस्ट कव्हर करते आणि त्याच्यातल्या अर्ध्या या महिला आहेत.